नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी सर्व गोड ताईंचं, दादांचं, काकांचं आणि काकूंचं आणि छोट्याल्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर 7 डिसेंबरला Champa shashti आहे आणि Champa shashti साजरी करण्यासाठी प्रत्येक स्टेटमधून सर्व ओमचे मित्र आपल्या घरी Champa shashti साजरी करण्यासाठी येणार आहे. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी येथे आपण गॅसवर वांगे भाजायला ठेवलेले आहेत आणि लवकर वांगे भाजण्यासाठी येथे आपण या वांग्याला वरून तेल लावलेलं आहे. वांग्याचे सालं लवकर निघतात आणि वांग बी लवकर भाजतं. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने भाजून घ्यायचं, फिरवायचं म्हणजे मग साऱ्या साईडने आपलं हे वांग भाजलं पाहिजे आणि नाही जर भाजलं तर मग काळं पडतं भरीत, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचं. भाजलेत का गं वांगे?
नाही माहिती.
माहीत नाही. तर सालं निघतेत का? सालं निघते तर आपण वांगे भाजून घेतल्याच्या नंतर 15 मिनटं आपण पातेल्याच्या खाली झाकून ठेवले आणि मग त्याचे सालं झटपट निघतात.
असंच खातोस का?
पहा आता इथं वैष्णवी सालं काढीत आहे आणि इकडं ओम मध्ये मध्ये हात घालतोय. ताईला करू दे ना ओम,
आई बघतोय.
बघतोय. तर इकडं आपल्याला वांग्याचं भरीत बनवायचं आहे आणि इकडं आपण आता भाकरी बनवून घेतलेल्या आहेत.
खाऊ का आई? खाऊ का असं?
तसं नसतं खात बेटा, त्याला हे करावं लागेल, मीठ टाकावं लागेल, तेल टाकावं लागेल,
काय आणि अजून
अजून कांदा लसूण
सगळं.
तू तर सगळी रेसिपी विचारली काय काय टाकायचंय. हां, झटपट निघतेत ना घर सालं,
काही काही जागेवर नाही निघत.
पण चांगल्या प्रकारे हे झाले बघ तेल लावल्यामुळं आणि झाकून ठेवल्यामुळं. तर थोडीशी आता वैष्णवी मला मदत करती.
हात गंद झाले.
तिचे हात काळे झाले ना, आपल्याला काय करायचंय?
खातो नाही गंदे आहेत का रे?
तू काय करतो?
खातो, खाऊ लागतो.
भाकर खातोय?
कलर कलर
कलक कलक कडक आवडते का तुला? तर वैष्णवी आता इकडं वांग्याचे सालं काढते, तोपर्यंत मी भाकरी करून घेते. ट्युशनला गेलता का?
हा,
किती वाजता?
सकाळ.
सकाळी गेलताय. 4 o'clockला गेलता ओम.
4 o'clock नाही, 4 o'clock.
4 o'clock. हां, आता तिने ढेरी दाखवत आहे.
तर येथे आपण बाजरीचे रोडगे तव्यावर भाजायला टाकलेले आहेत. तर आपण आता भाजून घेऊया. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये ठोसर असा लसूण बारीक करून घेतलेला आहे. तर लसणाची फोडणी देऊन घेऊया. तर लसणाला सोनेरी रंग आलेला आहे. तर यामध्ये आपण आता 2 कांदे एकदम बारीक कापून घेतलेले आहे, ते टाकूया. मिरची आणि कांदा चांगला परतून घेऊया. तर आपला कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता वांग्याचं भरीत टाकूया. तर वांग्याचं भरीत आपण आता मिक्स करूया आणि चम्मचने अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. तर आपल्याला चंपाषष्ठीची पूजा करायची आहे, त्यासाठी ओमचे मित्र आता आलेले आहेत. तर चला आपण आता पूजा करून घेऊया. बेटा ओम, हे टोप्या धर, सगळ्यांना कशा घालायच्या दाखव, मग सगळे तुझे फ्रेंड टोप्या घालतील.
पहिला.
हा, सगळ्या तुझ्या मित्रांना सगळ्यांना दे फ्रेंडला.
क्या है?
टोपी कैसी पहनना है देखो, वो कैसा पहन रहा है देख.
अरे मला नाही घालायचं.
<laughs>
तुला
ओम.
पहिलं मला घालव.
हा.
अरे बेटी.
वैष्णवी यांना पण घालव ग, त्यांना येत नाही. ठीक से पहनो ना.
मग तू घाल बाबा.
देखो.
तर लेकरांना टोप्या घालता येणार, त्यामुळं मग त्यांना टोप्या घालते आणि त्यानंतर मग आपण तळी उचलूया.
ना जैसे ये ले पहनना है.
इसको पता है.
ये ले, तू पकड़, तू पहन है.
हा हा, ठीक से पहनो.
ओए.
त्यांना नवीन वाटत आहे ना. अरे सर्कल में बैठ, हा सर्कल में बैठना है.
पलटीतोय.
हाँ, ऐसे बैठना है. रुक 2 मिनट. हा, त्याला मध्ये असा कपडा ठेवायचा आहे, म्हणजे ताट ठेवण्यासाठी.
चार चार है. वो रेडी कर रहा था, रेडी कर रहा है, वो रेडी कर रहा है.
तर आपल्याला तळी उचलण्यासाठी आपण आता ताट तयार करून घेतलेलं आहे. तर चला आपण आता मध्ये ठेवूया मुलांच्या.
भाई
ये रुको बेटा. तर आपला पहिला भंडारा ताटामध्ये मनानेच पडलेला आहे. तर चला आपण आता मुलांना भंडारा लावूया.
पहिलं मला लाव. ये नहीं लगाता.
हं?
मैं ये नहीं.
2 मिनिट. हं?
आई पहिलं मला लाव.
हा, ओमला.
मैं नहीं लगाता. भाई लगा नहीं तो तेरे को पप्पा पास देंगे. हाँ? सच्ची में.
ये पूजा है ना, पूजा है ना, इसकी वजह से लगाना पड़ता है बेटा. देख मैं पे लगा रही, देख ऐसा लगाना है. लगाया ना मैंने.
अंकुश आरुषला.
सगळ्यांना लावेन ओम, नको टेन्शन घेऊ.
हा, सगळ्याला लावायचा भंडारा.
हस मातो. ये देखो मैचिंग, येलो येलो.
ऊपर देख बेटा, ऊपर. हा.
आई मॅचिंग करताय.
शाबास, मॅचिंग कर.
येलो येलो.
ग्रीन ग्रीन, ये देख, ग्रीन ग्रीन मैचिंग.
शाबास.
और मेरा तो येलो है.
थांबा आता.
नहीं, सिल्वर सिल्वर.
या टोपी घालू घालू दे. उचलायची आहे, तर चला मग तळी उचलूया. बच्चो, तीन बार ये बर्तन है ना, ऊपर उठाना है और नीचे रखना है, ठीक है? येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट.
हा दादा अंकुश.
तर मुलांना येत नाही, त्यामुळं मग मी हात लावला. तर मुलांनीच करावं लागतं, पुरुष मंडळीनेच. परंतु आता आपण इथं मी हात लावून म्हणून घेतलेला आहे येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट येळकोट.
कुठं शिकलेले?
तर Champa shashti का साजरी केली जाते, तर जेवढी मला माहिती आहे तेवढी तुम्हालाही सांगते. Champa shashti म्हणजे स्कंदषष्ठी, म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला दिवस. Jezuricha khanderaya अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मली मल्हार या दोन दैत्याचा पराभव करून खंडेरायाने लोकाला संकटातून मुक्त केले. याच घटनेचे स्मरण म्हणून हा Champa shashti उत्सव साजरा केला जातो. ऐसे ही खा लो, खा लो. थांब ओम, तू थांब ओम, तुला दुसरं देते, तुला दुसरं देते.
ओम ओम ओम, तू नको घेऊ. ते लोकांना अजून मोठं जळ झालं ना.
खा लो बेटा, खा लो, बाजरा का रोटी है,
देखो ये लग गया.
बाजरी.
ठीक है.
आई थोड़ा सा लाइन है.
हाँ, अभी ऐसा फोल्ड करके खा सकते हैं. रोल बना के बना मैं बना. ये बाजरा का रोटी है. आपके साइड में खाते हैं? खाते हैं क्या आपके यहाँ घर में? नहीं, पापा खाते हैं.
पापा ही खाता है. भाई
अच्छा लगता है.
आई ते हंसतोय.
ये भी कर रहा है मेरे
नहीं नहीं, ऐसा नहीं करना बेटा, थोड़े दिन.
मेरे मम्मी बनाएगी, मुझे पसंद है.
फर्स्ट टाइम खाया.
ये तो बहुत है.
पानी पीना है? हम्म?
म्हणजे आई मला पाणी मला
हाँ, पाणी प्यायचं? बर.
आरडू नको ना.
पाणी पिणार.
और 1 रुपीज का कॉइन है ना, आपने सकते हैं एक एक.
ये मेरा है.
एक एक.
वो मेरा है.
आंटी ने ये नहीं लिया, ये लिया.
एक ही है, देना.
ले तेरा.
और सारे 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 तू ही ले रहा है क्या? मैंने एक चुटकी डाला.
एक ही लेना है, एक एक लेना है. हाँ.
भाई छोटा है.
अरे अभी तक लेट ही कर.
आ आ आ.
अरे भाई अंकुश, और तू कितना देर का आ गए?
मैं तो
भाई क्रिसमस.
हमारा तो हो गया था, हमारा हो गया.
आरुष के घर के पास क्रिसमस है.
ये ले.
नहीं.
और
भाई ढेकर वाला, मैं देख छोटा ढेकर, भाई देख छोटा वाला. भाई मेरे को तो मिला ही नहीं है.
मेरा तो
जाने रहने दे.
गाने भी नहीं आती है.
खाना भी नहीं आता तुझे ठीक से. हाँ तुझे भी.
ओ मारडू नको. नीचे गिरा क्या?
हाँ, मेरा भी
ये देख नीचे नहीं गिरा.
नहीं, रहने दो, रहने दो.
तूने तो नीचे गिरा, बड़ा है.
हट, मेरा नहीं है.
मेरा नहीं है.
तूने गिराया.
आई पूजा झालो गेलो
हाँ.
तूने हमसे भी ज्यादा तू
ना.
नाही बाबा, आता
गिरा है.
ये देख भाई, मैं कैसे करता हूँ लिफ्टिंग. भाई सीधा चले गई.
पता नहीं कौन सा है।
भाई देख अब मेरे पास
तर ओमचे खिलौने आता मुलं खेळत आहेत. तर पहा.
पट्टी है.
वो रख दो, रख दो.
मैंने ले लिया. आपको
तर मुलांचा आता नंबर लागलेले आहेत
और एक आ गया.
बोरा बोरा, तेरा फेवरेट कलर, ये मेरा फेवरेट कलर
खेळण्यासाठी.
लाइट इसके पास है.
है. क्या
कोई का सिक्का है.
कैसा कैसा हो गया? चल चल, मैं
और
सब यहाँ लाइन से खड़े, मैं लाइन से खड़े.
आई मतलब मतलब
चल बोरा.
मैं तो ऐसे मारा था तू.
कोई लगाऊंगा कोई.
भाई ये देख, साइड हो जा. ये तो ऐसे मारा तो सीधा छोटे गोल पे गया.
एक ये टेस्ट नहीं है.
ए मैं
भाई मेरे पास कौन सी कार्ड है?
तो टेस्ट नहीं है.
ये मेरा ग्रीन कलर दे रे.
ले रे.
अब तुम लोग पीछे जाओ, मैं पीछे जाऊँ
ये देख कितना पास है.
ये कौन सा कोड है ये?
मेरे पास पोकेमोन है.
ये कौन सा कोड है?
मेरा बारी अभी.
आइए उनो है. बैटमैन ब्लैक हटना.
बैटमैन, बैटमैन हाँ यार, साइला.
उनो है. भाई
ए भाई, मेरे पास दो ही था बस.
चीटिंग, मेरे पास चीटिंग. ए चीटिंग कर रहा है चीटिंग.
चलो चलो,
ओए ओए,
बाय बाय बच्चो.
ये पैसा इसका है इधर.
तो
अबे मेरी छोटी है. नहीं, मेरा बड़ा था ना थोड़ा. ये बड़ा मेरा था. 1 रुपीज.
नहीं, लाइट वाला, लाइट वाला दिखा दिखा.
अरे रहने दो, रहने दो.
ये क्या लाइट वाला?
एक ही.
हाँ तो जाना.
बाय बाय बच्चो, बाय बाय.